चला भाई, जय. चला चला की तुम्ही आहेत की तुमच्याशिवाय काय होते? नाही ते वर नाही येणार आहेत, परच्या वाढ तुम्हाला सभा दिली.
महिलांचं बी आहे.
हा हा
पेढ्याचा पुडा. गाडीत राहिली पिशवी.
चला.
घेतलं घेतलं. उमेश काका.
आज प्रभाग क्रमांक सहाच्या अधिकृत उमेदवार सीमा भोसले तसेच बबनराव पाटील आणि मी अमोल मोहिते नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या प्रचाराचा आज नारळाचा नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे. शिवेंद्रराजे व उदयनराजे यांनी आमचे नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आज कर्जात नाही म्हणली तरी ह्या वर्षी सव्वा ते दोन कोटी फंड आलेला आहे. अशी बरीचशी कामं दोन्ही महाराजांच्या माध्यमातून चाल चालू आहेत. तरी आपण सर्वांनी कमळ या बटन बटन दाबून सर्वांना मते द्यावी आणि सगळ्यांना निवडून निवडून द्यावे.
काय विजन काय असणार आहे तुमचं साताऱ्यासाठी?
सातारासाठी विजन की आता एकंदरीत जी कामं चालू आहेत, म्हणजे रिंग रोड म्हणा, वास्तविक रिंग रोड आहे, परत स्टेडियमचं काम चालू होणार आहे चालू, म्हणजे भविष्यात तेरा एकर जागा आरक्षित केलेली आहे, त्या त्याची कागदपत्र, परत अजून I T पार्कचं जे आहे जे नगरपालिकेच्या हद्दीत नाही पण तरीसुद्धा जे कॉन्क्रीट रोड आता जे नवीन शिवेंद्रराजेंनी धरलेले आहेत, म्हणजे आता आपलं ह्याचं पण उद्घाटन झालं बघा, कोळी नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट, अशी अनेक कामं आहेत कॉन्क्रिटीकरणाची. तर हे जे जी ही जी का कामं चालू आहेत ह्याचा पाठपुरावा करायला लागतो. हे जे पेपर वर्क असतो जो फॉलोअप घेऊन त्याचा वर प- पाठपुरावा करून पोचवायला लागतात, ह्याच्या मंजुऱ्या घ्यायला लागतात. या सगळ्या गोष्टीचा आम्ही म्हणजे आम्ही सगळे सदस्य तिथं निवडून आल्यानंतर त्याचा फॉलोअप घेऊ. तसेच चोवीस बाय सात ही पाणी योजनाचं आमचं प्लॅनिंग आहे पुढच्या भविष्यात. म्हणजे माझं तर प्लॅनिंग आहे की आपल्या स चौबाजूनी पाणी आहे, पण ते नागरिकांना चोवीस बाय सात मिळू शकत नाही. म्हणजे चोवीस बाय सात म्हणजे काय, चोवीस तास पाणी आणि आठवडाभर, असं आमचं माझ्या डोक्यात नियोजन आहे. परत घनकचऱ्याचा जो विषय आहे, जर सोनगावला आपण गेलात तर तिथं तिथं ढीक ते नुसता ढीक साठलेला आहे, त्याचा काय करायचं तो एक मार्ग काढायचा, अशी बरेच गोष्टी आहेत.
करंजे गावात?
विकास कामे पहिलं पाण्याची सोय करणार आहे आणि भैरवनाथ पटांगण जे आहे ते संपूर्ण कॉन्क्रीट करून शोभीकरण करण्याचा तो एक निर्णय घेतलेला आहे. आणि रस्ते, गटारे ही चांगली स्वच्छ मूलभूत व्यवस्था करणार आहे. जे कचरा बिचरा जे असतो, जे शरीराला अपायकारक असतो, त्याचे मी नियोजन योग्य रीतीनं करणार आहे. आणि मा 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 ज्या नागरिकांच्या सुविधा आहेत, मूलभूत सुविधा, त्याचा पूर्ण पाठपुरावा करून त्यांच्या बी सुविधा व्यवस्थित तयार झालेली आहे. आता पहिल्यांदाच इलेक्शन ही मनमिलनाचं आहे, त्याच्यामुळं संपूर्ण नागरिकांनी सातला मतदान करावं हीच माझी अपेक्षा आहे आणि सगळ्यांनी भरपूर मतदान करावं.
मला मिळालेल्या संधीचं मी सोनं करणार आणि करंजे नाका ते झेंडा चौक भुयारी मार्ग करण्या मंजुरी मिळालेली आहे. रानमळा ते यशोदा कॉलेज, करंजे नाका नवनाथ पवाराच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्त्याची मंजुरी मिळालेली आहे.